अमित शहा यांनी केलेल्या वक्तव्याच्या निषेधार्थ अहिल्यानगर जिल्ह्यातील श्रीरामपूर शहरात आंबेडकरी संघटनेने तहसील कार्यालयावर भव्य विराट मोर्चा काढला आरपीआय जिल्हाध्यक्ष सुरेंद्र थोरात यांच्या नेतृत्वात यावेळी हजारोंच्या संख्येने भीमसैनिक एकवटले केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी केलेल्या वक्तव्याचा निषेध नोंदवण्यासाठी बीडमध्ये झालेल्या सरपंचाच्या हत्येच्या आरोपींना फाशीची शिक्षा देण्यात यावी तसेच सोमनाथ सूर्यवंशी यांना मारहाण करून हत्या केलेल्या पोलिसांवर गुन्हे दाखल करण्यात यावे अशा विविध मागण्यांसाठी आंबेडकरी संघटनांचा भव्य विराट मोर्चा काढण्यात आला श्रीरामपूर शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याला अभिवादन करून मोर्चाला सुरुवात झाली बेलापूर रोड गिरणी चौक छत्रपती शिवाजी महाराज चौक अशा प्रमुख ठिकाणा श्रीरामपूर तहसील कार्यालयावर मोर्चा धडकला त्यानंतर प्रशासनाला निवेदन देण्यात आले यावेळी आंबेडकरी चळवळीतील विविध संघटना व कार्यकर्ते मोठ्या संख्येने आंदोलनात सहभागी झाले होते मोर्चाची प्रमुख मागणी हीच आहे की अमित शहानी गृहमंत्रीपदाचा राजीनामा द्यावा कारण त्यांनी बाबासाहेबाबद्दल संसद भवनामध्ये आज चुकीचं उद्गार काढले आहे तसेच बीड जिल्ह्यामधले जे प्रमुख आरोपी संतोष देशमुखचे मारेकरी त्यांच्यावर मोकानुसार कारवाई झाली पाहिजे त्यांना जे मंत्री मदत करतात त्यांनाही पण त्या पदावर हटवलं पाहिजे परभणी जिल्ह्यामध्ये आमचा जो वॉटर जो गुन्हा दाखल झाला हत्या झाली त्या पोलिसावर पण तिथं गुन्हा दाखल झाला पाहिजे तिथली जी एल सीमेची टीम आहे त्यांचा पण गुन्हा दाखल झाला पाहिजे ही आमच्या मोर्चाची प्रमुख मागणी आहे आणि म्हणून आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने फुले शिवाबकर जे गट आहेत त्यांच्या वतीने आम्ही हा मोर्चा आज रामपूरमध्ये आयोजित केला होता उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी असे प्रवडा